Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
आमच्या महाविकास आघाडीच्या <clears throat> दोन तीन बैठका झाल्या, मित्रपक्ष त्यामध्ये होते आणि आम्ही चर्चा करतो आहोत आणि सहमती आमची ठीक पद्धतीनं होते आहे, असं काही अडचण मला वाटत नाही. आणि जवळपास त्या एकशे पंचवीस जागांवर तर सहमती आमची आहेच आहे. उरलेल्या जागांवर चर्चा सुरू होईल आणि गणेशोत्सवानंतर बैठका होतील. आमची एकामेकाच्या सहमतीनं आम्ही चांगल्या पद्धतीनं आमच्या जागांचं वाटप करू.
ज्या पद्धतीनं पाहिलं तर महायुतीमध्ये अनेक जागांचा प्रश्न आहे, त्यामुळे तिथे कुठेतरी मैत्रीपूर्ण लढतींचा विषय समोर आलेला आहे. महाविकास आघाडीत अशा प्रकारचा प्रयोग काही ठिकाणी होईल.
महायुतीचं आमची तुलना तुम्ही काही करू नका. महायुतीमध्ये मारामारी आहे. आम्ही सहमतीकरता आमच्या एक स्वतःची बाजू मांडणार, आग्रह धरणार, तो आमच्या पक्षांचा अधिकार असतो तो, त्या पद्धतीनं आम्ही आग्रह धरू की आपल्या पक्षाला चांगल्या जागा मिळाल्या पाहिजे, आग्रह धरू. परंतु त्यांची जी मारामारी चाललेली आहे तिची तुलना काही होऊ शकत नाही असं माझं मत आहे.
काल सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान गणपतीच्या आरतीला गेले, त्यावरून राऊतांनी त्यांच्यावर टीका केली आहे की कुठेतरी जे काही ज्या पद्धतीनं निर्णय होत आहेत ते आज समोर आलेत, काय कसं पाहता याकडे?
थोडंसं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत, महाराष्ट्रातून गेलेलं एक व्यक्तिमत्व आहे आणि सन्माननीय न्यायमूर्ती चंद्रचूड एक म्हणजे एक आदराला प्राप्त व्यक्तिमत्व आहे. मला असं वाटतं की तसं मी म्हणणार नाही का गणपती उत्सवाच्या निमित्तानं जाणं याचं म्हणणार नाही, परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये जो दबाव न्यायाधीशांवर केला जातो असं मानलं जातं, मला वाटतं की चंद्रचूड त्या खूप पलीकडचे आहेत.
एकूणच जर पाहिलं तर आत्ता सध्या ज्या पद्धतीनं बारामतीच्या एका कार्यकर्त्याचं एक अजित पवारांचं पत्र व्हायरल झालं आहे की दादा आम्ही नेमकं करायचं काय, कुठेतरी आता कार्यकर्ते देखील अजितदादांपासून दुरावतात.
एकंदर ज्या पद्धतीनं लोकसभेची निवडणूक झाली आणि कुटुंबामध्ये ज्या पद्धतीनं झाली आणि जी भूमिका राष्ट्रवादी म्हणून अजित पवारांनी घेतली ती तर ना महाराष्ट्रातल्या जनतेला आवडली ना बारामतीच्या, त्यामुळे एक पत्र हे प्रातिनिधिक असू शकतं.
एम I एमने सुद्धा महाविकास आघाडीत येण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे. काय नेमकं महाविकास आघाडीत तसा काही निर्णय होईल?
प्रस्ताव मला अद्याप माहीत नाही कुणी प्रस्ताव दिलेला आहे. काही गोष्टींवर चर्चा उच्च पातळीला होत असतात, त्यामुळे ती चर्चा उच्च पातळीला होतील.
दुसरीकडे शिवसेनेचे जे अंबादास दानवे त्यांनी आज वक्तव्य केलं आहे की आम्ही आता मुस्लिमसुद्धा उमेदवार देणार आहोत, आम्ही केवळ हिंदू जरी असलो तरी आम्ही मुस्लिमांनाही बरोबर घेऊन राजकारणात पुढे जाणार आहोत. कसं पाहता?
नाही नाही या बाबतीतली भूमिका कायम माननीय उद्धवजींनी मांडलेली आहे की ते ते धर्माचा भेद करत नाहीत, हे त्यांनी कायम सांगितलं आहे. चुकीच्या पद्धतीनं वागणारे, देशविरोधी वागणारे जे मुस्लिम असतील त्यांच्या विरोधात आम्ही आहोत असं सांगत असतात ते. मला वाटतं त्यांच्या भूमिकेचं तर कौतुक केलं पाहिजे, निश्चितपणे योग्य भूमिका ती आहे.
महाविकास आघाडीत यावेळेस मुस्लिमांना जास्त हे दिले जाते.
नाही, त्यांचं प्रतिनिधित्व त्यांना मिळालं पाहिजे हे साहजिकपणे आहे आणि तसा आमचा प्रयत्न राहील.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.